दहनार्थ लंकेसी.
तेव्हा इंद्रजिताचा विचार आहे की बाबा यो नक्की माझा घात करतो का काय, का राजा रावणाच्या सभेत मला हे करतो का काय म्हणून असा लंकेत हे करीन म्हणून असा धाक सुटलेला इंद्रजिताला म्हणून सांगतो.
कपी बांधिला महाबळी मानुनी राक्षसाची पिटिली टाळी. गुढी आणिली राजावळी सभा मंडळी लंकेच्या.
तेव्हा हनुमंतराया बांधल्याबरोबर समजा आनंदमय झाले, गुढी उभी केले, असे हे करीत हनुमंतराया महालाकड काढलेले आहेत म्हणून असं सांगू लागले इंद्रजिता.
वज्रदेही हनुमंत बुकी हानिती हानितो पडे मूर्छित. मुसळ गाये उकळे हात वीरमूर्छित कपी घाते.
तेव्हा हनुमंतराया वज्रदेह होते, त्यांनी मुसळ घालीत, कुणी पाषाणानं हानीत, कुणी कशानं हानीत, असा हनुमंतरायाची गती त्या सभेत करू लागलेले आहेत लंकेत म्हणून सांगतात.
इंद्रजितासी समवेत हनुमंत नेता लंकेत. ब्राह्य स्वामुखे मंत्र जपत विपरीतार्थ तो एका.
तेव्हा मंत्र जपीत जपीत हनुमंतराया लंकेत काढलेले आहेत म्हणून सांगू लागलेले आहेत. हनुमंतराय इंद्रजितानं निघालेले आहेत त्यांच्या राजा रावणाकडे म्हणून सांगतात.
ग्रहावय प्रतिष्ठा हे सुक्त ब्राह्य स्वमुखे गडगर्जत. रामराज्य लंकेत हनुमंत प्रवेशे.
राम राजा लंकेत म्हणून हनुमंतराय इथं प्रवेशलेत म्हणून असं सांगू लागलेला आहे राजा रावणा पुढे इंद्रजित पुन्हा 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 सांगतो.
रावणे देखुनी वानर दात खाय करा करा. जीवे मारिले आय आखया कुमारा यासी करा तिळखंड.
तेव्हा राजा रावणाच्या पुढे नेल्याबरोबर राजा रावण दात खाऊ लागलेला, कडकडा येना माझा आख्या कुमार मारलाय म्हणून पुन्हा पुन्हा त्याच्यावर दात खातोय हनुमंतराय हो म्हणून सांग.
सकळ सैन्य समगट शस्त्र हानिती कडा कडाट. लागता शस्त्रे होती पीठ हृदय स्पष्ट राक्षसा.
तेव्हा शस्त्र अस्त्र असा हनुमंतरायावर टाकू लागलेले, चूर्ण होऊ लागलेले, असं का व्हायला लागले म्हणून राजा रावण पुन्हा पुन्हा विस्मित हो विचार करू लागला.
एकाचे उकळले हात विरी विचकिले पैदात. दापा दाटले समस्त पडिले मूर्छित ऐकाक.
बघा हनुमंतरायानं असं गडबड गडबड लोळून दात इचकून असे पडू लागलेले आहेत, तिथं सोंग करू लागलेले आहेत, तर राजा रावणा पुढे म्हणून असं सांगू लागलेले आहेत.
हनुमान राम नाम जपत सैन्यशास्त्रे हातात. ते देखो निलंकनाथ कोपे कृतांत पै झाला.
अहो तितका वेळ झाला तरी हनुमंतरायाच्या नावात तोंडात रामनाम मुखात होतं म्हणून हनुमंतराया असे हे होते म्हणून असं सांगू लागले सच्चे होते.
रावणे गडगा घातला हात बळे हानिती हनुमंत.
जाणनीला लंकनाथ शस्त्र हात लचकला.
किंवा असा बळे हानी ते हनुमंतराया म्हणून सांगू लागले. शस्त्र अस्त्र घेऊन हे करू लागलेले हनुमंतराया, तिथं त्यांनी पराक्रम दाखवू लागलेले.
गाव हानिता प्रचंड दानिले त्याचे ब्रयंड. सरले रावणाचे बळबंड खालते तोंड त्याने केले.
किंवा पालं ते तोंड त्यानं केले, राजा रावणाचं सरलं म्हणून त्याला असं कळून आलेलं आहे म्हणून असं सांगू लागले.
चला पुढील वाचक विलास मुंडे आणि सूचक जालिंदर गुरुजी.
रावण मानित हनुमंत रावण होई चित्तीग्रस्त. हनुमंत गगदा हंसात व्यर्थ
चला.
किंवा राजा रावण विचारात पडलेला किंवा हे माझं सुद्धा लंकेचा नाश करतो का काय म्हणून असा हनुमंतराय नेल्याबरोबर त्याला विचार पडू लागलेला आहे म्हणून सांगतो.
पुरुषार्थ रावण.
पुंडलिका पुंडलिका तुकाराम.
किती वय बाबा? किती चालू?